हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? सर्वजण नक्कीच खूप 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 छान असताल. तर आज आपण करणार आहोत पालकपुरी आणि आलूची भाजी. तर चला मग स्टार्ट करूयात, कारण आता थंड दिवस स्टार्ट झालेले आहेत. पालक तर मार्केटमध्ये खूपच येत आहे, तर पालकपुरी झाली पाहिजे. कोणी कोणी पालकपुरी करून खाल्ली किंवा कोणी कोणी नाही करा ते पण मला कमेंट करून सांगा. तिथं सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते मोठंसं पातेलं ठेवलेलं आहे, मी त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे, मध्ये मीठ टाकलेलं आहे आणि ह्या पाण्याला आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. जास्त उकळू द्यायचे नाही पाण्याला, फक्त पाण्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पाणी चांगलं जे आहे ते गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचे आहे पालक टाकायचे आहे. तर इथे पालक टाकून घेतलेला आहे मी. आपल्याला आवडीनुसार जेवढी म्हणजे पालक पाहिजे, जेवढं आपण पीठ घेतो त्याच्यानुसार आपल्याला पालक म्हणजे घ्यायची आहे. तर आता इथे पालक जे आहे चांगली मस्त सॉफ्ट होऊ द्यायची आहे. जास्त पूर्ण पूर्ण कुक नाही करायचं आहे, थोडंसं उकळी चांगली होऊ द्यायची पाण्याला, म्हणजे दळून घ्यायचे आहे नंतर आपल्याला हे पालक थंड करून, कारण जास्त पूर्ण शिजून गेली तर ते खूपच अशी चव वेगळी लागेल त्याची. तर तिथे जे आहे ते चांगली ते पालक काढून घेतलेली आहे. पूर्ण पाणी निसरल्यानंतर थंड झाल्यानंतरच मी हे मिक्सरमध्ये थोडंसं मध्ये पालकचंच पाणी टाकलेलं होतं मी आणि त्याला चांगल्या प्रकारे ग्राइंड करून घेतलेलं आहे, पूर्ण पेस्ट करून घेतलं आहे त्याचं मी. आणि इथं घेतलेलं होतं दोन तीन वाटे जे आहे ते गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, चपातीसाठी जे पीठ यूज करतो आपण ते. आणि लगेच मध्ये जे आहे ते आपण जे केलेलं होतं पालकची प्युरी ते टाकून घेतली, मीठ टाकलं आणि थोडीशीच हळद टाकली होती, एक चिमूटभरच हळद टाकली होती. आणि मग हे सगळं जे आहे ते आपल्याला मिक्स करायचं आहे. आधी ह्याचंच पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बघायचं आपण याचा जर गोळा झाला तर ठीक आहे, जर नाही झाला ना तर मग मध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून मग त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. तशी मला त्याची काही गरजच पडली नाही, तसाच गोळा जे आहे तसा झालेला होता. तर आता इथे जे आहे ते त्याचा गोळा वगैरे झाल्यानंतर मी जे आहे इथं कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे गॅसवरती. चांगलं तेल गरम झालेलं आहे, याच्यात टाकून घ्यायची आपल्याला मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची मस्त, जवळ तडतडत नाही तर भाजीला टेस्ट येतच नाही. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, कारण मी खूप व्हिडिओमध्ये सांगत असते की मोहरी जोपर्यंत तडतडत नाही त्याच्याने भाजीला चव येतच नाही. त्याच्याशिवाय आपण हे करायचं की तेल चांगलंच गरम होऊ द्यायचं, मगच मध्ये मोहरी टाकायची, नाही तर आपण एवढी मेहनत करणार आणि त्याला चवच नसल्यानंतर मग काय. तर चांगली मस्त मोहरा तडतडू द्यायचा आणि मग मध्ये टाकलेला आहे ते लसूण. लसूण बारीक वाटून घेतलेला होता मी, ते चांगला फ्राय फ्राय होऊ द्यायचा आहे लसूण आपल्याला. आणि मध्ये लगेच जे आहे ते आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण फ्राय झाला की मध्ये लगेच आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. आणि कांदा टाकल्यानंतर जे आहे ते आणखीन थोडंसं त्याला फ्राय करायचं आहे आपल्याला.
आणि त्याच्यामध्ये जे आहे ते आता मीठ पण टाकून घेतलं आहे. मीठ आणि हळद टाकलेली आहे. त्याच्या मिठाने कसं ना कांदा पटकन परतवतो त्याच्याने, तर मीठ आणि हळद जे आहे मीठ टाकून घेतले. आता याला आणखीन थोडंसं आपल्याला चांगलं परतू द्यायचं आहे, म्हणजे हळद थोडीशी फ्राय पण झाली पाहिजे, कांदा संग थोडंसं मिक्स पण झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये जे आहे ते आता आलू उकडून घेतले होते मी आणि त्याची आलू उकडून घेतले, त्याची साल काढली आणि त्याला जे आहे ते बारीक बारीक असं चाकूने कट करून घेतलं. आणि आता याला जे आहे ते आपल्याला भाजीला असं पूर्ण मिक्स करायचं आहे. तर इथे जे आहे ते आता आपल्याला आलू टाकून घेतला आहे मध्ये मस्त. आता त्याला परतून घ्यायचं, म्हणजे कसं हे पहा किती छान मस्त त्याला कलर पण आलेला आहे. असं बघता जे आहे ती आलूची भाजी असं तोंडाला पाणी सुटतं आणि हे कॉम्बिनेशन खूप टेस्ट ला टेस्टी लागतं, कारण हिवाळ्यामध्ये आलूची सुकी भाजी आणि पालकपुरी आणि संग लोणचं म्हटल्यानंतर तर वा काय बात आहे. तर मस्त आता ह्याला चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचं, थोड्या वेळ असं परतू द्यायचं आहे या भाजीला आणि वरतून मस्त कोथिंबीर घालायची. मग भाजी जी आहे ती एकदम रेडी होते, खूप छान लागते चवेला पण. आणि जर आणखीन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, असं छान छान नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी. तर इथे जे आहे ते मी घेतलेलं आहे आता पोळपाट आणि हे घेतलेलं आहे, पोळपाट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती जे आहे ते आता एक गोळा करून घेतला आहे. मी जे ते पीठ मळून घेतलेलं होतं पालकपुरीसाठी त्याचा गोळा करून घेतलेला आहे चांगला. आणि त्याच्यानंतर छोटे छोटे बॉल करून घेतले आणि मस्त पीठ लावलं त्याला जे आहे ते असं लाटून घेतलेलं आहे. आणि एक साईडने प्रेस करायचं, एक साईडने हलकं सोडायचं, जे जेणेकरून जे आहे ते आपली पुरी अशी गोल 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 फिरत असते. तर आता पुरी जी आहे ते आपली एकदम अशी रेडी झालेली आहे. तर बघा पुरी जी आहे ते एकदम अशी रेडी झाली. आता तेल जे आहे ते चांगलं गरम होत झाल्यानंतरच मध्ये पुरी सोडायची आहे आपल्याला. तर पुरी सोडल्यानंतर त्याला जे आहे ते चांगल्या प्रकारे आपल्याला असं फ्राय करून घ्यायचं, थोडंसं तेलामध्ये डिप करायचं आणि एक साईडने एक साईडने असं प्रेस करत जायचं, म्हणजे जेणेकरून कसं अशी पुरी जी आहे ते मस्त फुगते आणि खूप टेस्टी लागते बरं का. नक्की ट्राय करा तुम्ही नाही केली असेल तर. तर आता मस्त बघा किती टम्म अशी पुरी फुगलेली आहे. आता हे मस्त पुरी जे तेलामधून आपण जे आहे ते काढून घ्यायची, थोड्या फ्राय होऊ द्यायचं खालतून वरतून, कारण कच्ची नाही राहिली पाहिजे. तर बघा मस्त जे आहे आता पुरी फ्रायच झालेली आहे आपली. आणि आता ही पुरी जी आहे ती साईडला काढून घ्यायची आणि मस्त ताटामध्ये जे आहे ते आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. तर बघा आता मस्त आता ताटामध्ये असं सर्व करून घ्यायचं आणि खूप छान लागतं. नाश्त्यासाठी पण खूप छान आहे आणि डिनरमध्ये पण आपण खाऊ शकतो, पण नाश्त्यासाठी खूप छान आहे बरं का. पोट पण भरून जातं आणि खूप टेस्टी पण लागतं. मस्त अशी आलूची भाजी घ्यायची, थोडासा लोणचं घ्यायचं आणि टेस्ट करायची, खूप छान लागते. माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा.